S T. पहा आमच्या गावाकडचं वातावरण, मोकार पावसाने रण केलाय वा. भात पण कापायला आलेत. भातही कापून देना पाऊस. काय करावा. समीर चालला काय? जाय मग काय आता. मस्त असं आमच्या गावाकडचं वातावरण दिसतं, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता डोंगर, भात कापायला आलेत बघा. तर लाईक करा सर्वजण. तर हे आमचं गाव आहे, तुम्ही पण पाहू शकता. मस्त असा गाव पण दाखवतो तुम्हाला बघा. तर एकदम मस्त असा गाव दिसतोय बघा. तर तिकडं शेवट आश्रमशाळा पण आहे आमच्या गावात, बारावीपर्यंत शाळा आहे. तर समोर दिसतंय कोथळ धरण आणि इकडं दत्त मंदिराचं देऊळ आहे. तर खाली गावाच्या खाली मुळा नदी आहे आमच्या गावाच्या खाली, तर तुम्ही पाहू शकता. आणि भात पण आलेत कापायला. तर ही उंबरवाडी. तर पाहू शकता आमच्या गावाकडचं वातावरण. तर सर्वांनी लाईक पण करा. हे पहा बरं आमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे. तर कमेंट पण करा. लाईव्ह चालू आहे, डबल मोबाईलला टच करा म्हणजे तुम्हाला लाईव्ह पण बघायला भेटेल. तर मित्रांनो, कसं काय गाव आहे आमचं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या गावाक मस्त असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आमचं गाव आहे पहा. तर ह्यो दुकट आले, ह्यो हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर मी बोटानं दाखवतो, ह्यो हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे. आणि इकडे भरपूर असे दुकट चालले पहा. तर पाहू शकता भात पण कापायला आलेत आमच्याकडं.
तर पाहू शकता. तर मित्रांनो, लाईक पण करा, मेसेज पण करा, कमेंट पण करा आणि जर चॅनलला जर कोण नवीन असेल ना, नक्की सबस्क्राईब पण करा मित्रांनो. जय महाराष्ट्र. कोणता गाव आहे दादा? आम्ही अकोले तालुक्यात मुळणे पट्ट्यात राहतोय, हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी राहतोय. तर हे पहा, हे हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे आणि इकडं आमचा छोटासा गाव आहे. तर हे दादा म्हणतात सरप्राईज केलं आहे. धन्यवाद दादा, तुम्हाला पण जय महाराष्ट्र. तर तुम्ही पाहू शकता, कधी जर आले हरिश्चंद्रगडाला तर नक्की या तुम्ही. तर मित्रांनो, हे पहा, हे हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे आणि भरपूर धुकट आले, बघू शकता. तर प्रत्येकाने कमेंट पण करा आणि आपल्या गावाकडचं वातावरण कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर दादा, तुम्ही कुठून बोलतात नक्की सांगा. तर हे दादा म्हणतात माहीत आहे, हरिश्चंद्रगड आलो आहे. <laughs> डबल या कधीतरी. आता मस्त असा निसर्गरम्य वातावरणामध्ये बघण्यासाठी. तर आमच्याकडे भात पण कापायला आले. तर दादा, तुम्ही कुठून बोलता नक्की सांगा कमेंटमध्ये मला पण. तर चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब पण करा. तर हे दादा बेले बेले साकोरीवरून बोलतात. तु दादा, तुम्ही ना लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं पण. तर आमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा सर्वजण. तर चला, पटपट आपल्याला कमेंट पण करा. जर चॅनलला जर कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब पण करा. आपल्या गावाकडचं नक्की वातावरण बघायला भेटेल तुम्हाला पण. तर हे दादा म्हणतात बरं बरं लोकेशन आहे. <laughs> हो दादा. तर आमच्या गावाकडचं वातावरण पहा आणि डोंगराला धुकट पहा किती आले आता. आता धुकट यायला लागले. अजून थोड्या टायमाना धुकट फार डोंगरच गाडून जाईल. <laughs> भरपूर धुकट आले आणि पाऊस पण आमच्याकडे भरपूर आहे. तुमच्याकडे किती पाऊस आहे नक्की सांगा.
विठ्ठल भांगरे खडकीचे आहेत का? हो, विठ्ठल भांगरे खडकीचे आहेत. तर हे दादा म्हणतात येऊ महाशिवरात्रीला. नक्की या दादा महाशिवरात्रीला, आपण पण भेटू. तर कोण कुठून बोलतंय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मराठीत मेसेज करा. तर चला पाहू आपलं गाव कसं दिसतंय निसर्गरम्य वातावरणामध्ये. तर पाहू शकता तुम्ही. तर आमचं गाव मस्त असा रस्त्यालाच आहे पहा आणि ह्योच रस्ता हरिश्चंद्रगडाला जातोय. नक्की या हरिश्चंद्रगडाला. तर इथं भरपूर अशी दुकट आले, तुम्ही पाहू शकता. इथं टोलर खिंड आहे, तिकडं पुन्हा जिल्हा लागलं, तिकडून पण माणसाली यायला वाट पण आहे आणि इकडून जायला पण वाट आहे. तर त्या त्या खिंडीमध्ये तर तुम्ही पाहू शकता. तर कोणी चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब पण करा. भांगरे ऊसतोडी कामाला आहे आमच्याकडे. को कोण भांगरे आहेत नक्की सांगा, कुठले आहेत ते.